तर ह्याच्या वेगळं कुणीही राहू शकत नाही. आणि हे शरीर आहे, हे शरीर म्हणजे प्रपंचाचा गोळा आहे, पंचतत्वाचं शरीर आहे. भूमी रापो नलो वायू खमनो बुद्धिरेवच अहंकार इति यमे भिन्ना प्रकृती असतो. म्हणजे हे पंचमहाभूते आहेत. भूमी रापो नलो वायू, भूमी म्हणजे भूमी, आपो म्हणजे पाणी, अनल म्हणजे अग्नी, वायू म्हणजे वायुभूत आहे, खम म्हणजे आकाश. हे पंचमहाभूत आहेत आणि तीन गुण आहेत, रज तम सत्व. या तीन गुण आणि पाच भूताने हे जग व्यापलेलं आहे. जे काही आपल्याला दिसतं सगळं, हे सगळं पंचमहाभूताचं बनलेलं आहे. जमीन असो, पाणी असो, आपलं शरीर असो, प्राण्याचं शरीर असो, कोणतंही असो, हे पंचमहाभूताचं बनलेलं आहे. आणि पंचमहाभूताचं असं विशेषता आहे की जे भूत आहे त्या भूतात कोणताही बदल होत नाही. आपण मातीला अग्नीनं जाळलं, किती काही केलं, हवेत मिसळली मातीचे कण, ते मातीलाच जाऊन मिळणार. पाण्यात किती माती घोळली तर कुठं जाऊन बसते? मातीला जाऊन बसते. पाणी किती तापवलं, गरम केलं, अगदी किती काय केलं, त्याची वाफ झाली, वाफ झाली की थंड हवा लागली की पुन्हा त्याचं पाणीच होतं. त्याच्यात कोणताही बदल होत नाही. अग्नीमध्ये बदल होत नाही, आकाशामध्ये बदल होत नाही, कोणत्याच भूतामध्ये बदल होत नाही. परंतु बदल हे हाच होतो त्याच्यामध्ये रजतम सत्वाचा. प्रत्येक भूतामध्ये रजतम सत्व आहे. मनुष्यामध्ये सुद्धा कोणी मनुष्य राजस आहे, कोणी तामस आहे, कोणी सात्विक आहे. तामस मनुष्य असला तो भांडण करतो, थोडंसं काय झालं की लगेच हो हो करतो, त्या जनावरासारखं, जसं वाघ सिंह कुत्रे जसे थोडंसं काय झालं की लगेच भुकून पडतात, तसा हा तामस मनुष्य थोडंसं काय झालं की लगेच भांडणाला तयार होतो. सात्विक मनुष्य तो सात्विक असतो, त्याला कोणी काही बोललं काही झालं तरी तो शांत असतो. राजस मनुष्य अष्टभोगाकडे पळतो, अष्टभोगाच्या मागे पळतो, त्याला शांतता कधी राहत नाही. वासनाचा प्रवाह नित्य वाहत असतो त्याचा, असा तो रजतम सत्व आहे. तसंच भूमीमध्ये सुद्धा रजतम सत्व आहे. एखादी भूमी सात्विक असली त्या ठिकाणी कोणी रज भोगले ते भूमी राजस होते. त्या ठिकाणी कोणी कोणाला मारलं, भांडणं केले किंवा खून झाला, ते भूमी तामस होते. मग त्या भूमीचा परिणाम असा आहे की जी तामस भूमी झालेली आहे त्या तामस भूमीवर आपण कोणी काय बसलं की आपल्याला तमतम उत्पन्न होतं, आपल्याला तसा त्रास होतो, आपल्या जीवनामध्ये अशांतता निर्माण होते. राजस भूमीवर बसलं आपल्याला अष्टभोगाची इच्छा उत्पन्न होते, उपभोगाची इच्छा उत्पन्न होते, हे सर्व होतं. म्हणून भूमीचा सुद्धा गुण आहे, मनुष्याचा गुण आहे. जो राजस मनुष्य आहे त्याची भेट झाली, त्याचं दर्शन झालं की आपल्या मनात रज उत्पन्न होतात, वासना उत्पन्न होते. तामस मनुष्य आहे, त्याचं दर्शन झाल्याबरोबर भीती वाटते. आणि सात्विक मनुष्य आहे त्याच्या दर्शन झाल्यानंतर आपल्याला शांतता वाटते. आणि मंदिरात हे गुण असतात, मंदिरात सुद्धा हे गुण असतात. मंदिरामध्ये जे परमेश्वराचा स्पर्श झालेला पाषाण आहे तो निर्गुण सत्व आहे. काय निर्गुण सत्व आहे, त्याच्यात कोणताही बदल होत नाही. तिथं कोणतीही क्रिया घडली, काय घडली, राजस क्रिया घडली, तामस क्रिया घडली तर त्याच्यातलं सत्व भंगत नाही, निर्गुण सत्व ते कायम राहतं. त्याच्यात कोणीही बदल करू शकत नाही. आणि बाकीची जागा आहे मंदिराची, त्या मंदिरामध्ये नेहमी भजन कीर्तन स्मरण होत असतं, त्याच्यामुळं ती जागासुद्धा सात्विक झालेली असते. म्हणून.